नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. अकोले तालुक्यातील वाघापूर गावचे कृषीभूषण व प्रगतिशील शेतकरी मान्य श्री डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांना डॉक्टरेट पदवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आली. डॉक्टर महेंद्र बराते यांना central Christian university America, USA यांनी PhD देऊन ॲग्रिकल्चर डिग्री कृषीभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. अकोले तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रात व प्रत्येकाच्या सुखदुःखात उभे राहणारे वाघापूर गावचे डॉक्टर महेंद्र बराते यांचे कार्य उल्लेखनीय आहे. त्यांना मित्रपरिवार मोठा आहे. अशा गुणवंत वाघापूर गावचे कृषीभूषण प्रगतील शेतकरी मान्य श्री डॉक्टर महेंद्र बराते यांना ख्रिश्चन युनिव्हर्सिटी अमेरिका यांच्यातर्फे कृषी ॲग्रिकल्चर प्रोसेसी डॉक्टर पदवी आज दिल्ली येथे प्रदान करण्यात आली आहे. तसेच त्यांना मागील वर्षी युवाध्येय पुरस्कारही प्रदान करण्यात आला होता. महेंद्र बराते यांचा आमदार डॉक्टर किरण लहामटे तसेच अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य सीताराम गायकर, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच सुधीर तांबे, माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनीही अभिनंदन केले आहे.